Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहापूर खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये यंत्रमाग कारखान्याला लागलेल्या आगीची अद्यापही पोलिसात नोंद नाही. शहापूर खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमधील एअरजेट यंत्रमाग कारखान्यात सोमवार दिनांक अठरा मार्च रोजी लागलेल्या आगीत मोठे नुकसान झाले होते. आग लागून चोवीस तास लोटले तरी अद्याप पोलीस नोंद झालेली नाही. खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये स्नेहा टेक्स्टाईल व निखिल टेक्स्टाईल हे एअरजेट यंत्रमाग कारखाने आहेत. सोमवारी दुपारी अडीचच्या दरम्यान सुमारास शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत मोठे नुकसान झाले आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी शहरातील अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले होते. यंत्रमाग कारखान्यातील कामगारांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला होता, पण यंत्रमागावरील कापड, सुताचे कोन आदींचे मोठे नुकसान झाले होते. कारखाना व्यवस्थापक म्हणून काम पाहणारे सुनील कुमार सत्यनारायण नवाल, राहणार कुंज बिल्डिंग, कापड मार्केट मागे, इचलकरंजी यांना शहापूर पोलिसात तक्रार देण्यासाठी समक्ष कळवले होते व पोलिसांनी ही कारखान्यास भेट देऊन पाहणी केली होती. मात्र अद्यापही पोलिसात नोंद झालेली नाही.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.